बेलसवाडी इथे मॅटर झालेला आहे. ज्या नराधमाना ते गौमातासोबत जे कृत्य केलेलं आहे त्या कृत्याचा आम्ही मुस्लिम समाज म्हणून निषेध करतो. आमचा त्याला कोणतं समर्थन नाही. जे आमच्या हिंदू बांधवांच्या भावना दुखावलेल्या आहे त्या भावनासोबत आम्ही आहे आणि ह्या ज्या ज्याने हे कृत्य केलेलं आहे त्याला शासनाच्या चौकटीत जेही शिक्षा होईल ते शिक्षा द्यावी. आम्ही याचं समर्थन करतो. यासाठी आम्ही सर्व मुस्लिम समाज इथे जमा झालो.
सर, आज अ, मुस्लिम समुदायाने निवेदन दिले, काय बोल?
अ, मुस्लिम समाज बांधवांचा अ, रमजानचा पवित्र महिना सुरू आहे आणि अ, जे काही अ, एका अल्पवयीन मुलानं अ, घृणास्पद अ, कृत्य केलेलं आहे त्याच्या अनुषंगानं आपल्या इथं कायदेशीर कारवाई त्या संबंधित मुलावरती झालेली आहे. आज अ, muktainagar तालुक्यातील सकल अ, मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन ह्याच अ, कारवाईच्या अनुषंगानं अजून कठोरात कठोरात कारवाई संबंधित अ, अपराध्यावरती व्हावी असं निवेदन अ, पोलीस प्रशासनाला दिलेलं आहे. मी अ, पोलीस प्रशासनाच्या वतीनं सर्व मुस्लिम बांधवांच्या या भावनेचा आणि सामाजिक एकोप्याच्या दृष्टीनं त्यांनी उचललेल्या पावलांचा, पाठबळाचा अ, आदर करतो. आणि अ, अ, मी कालही अ, जे काही सकल हिंदू समाजाचे लोक आले होते निवेदन घेऊन, त्यांनाही आश्वासन दिले की सदर प्रकरणामध्ये हे अ, एक मानवतेला काळीमा फासणारं कृत्य आहे. जात धर्म हे सगळं नंतर, आणि एक माणूस म्हणून ह्या कृत्याचा निषेध केला पाहिजे. ह्याच भावनेनं हे सगळे मुस्लिम समाज बांधव आज इथं आलेले आहेत. तर मी अ, त्यांचा परत एकदा अ, ह्या भावनांचा त्यांचा आदर करतो आणि यामध्ये निश्चितपणे कठोर कारवाई होईल पोलीस प्रशासनाच्या वतीनं, एवढं आश्वासन देतो. ठीक आहे.
निवेदन द्यासाठी जमले, काय विषय?
आपल्याला माहीत असेल की मागच्या दोन तीन दिवसा पहिले muktainagar तालुक्यामध्ये बेलसवाडी या गावामध्ये आमच्या हिंदू धर्मामध्ये सर्वोच्च स्थान असलेले आणि आमच्या हिंदू बांधवांसाठी आधारस्थान असलेले गौमाता यांच्यावर जे आधी झाला कृत्य झाला, जे घृणास्पद कृत्य झाला, त्या कृत्याच्या निषेधाच्या विरोधात निषेध निषेधामध्ये आम्ही आज इकडे muktainagar पोलीस स्टेशनमध्ये हजर आहे. आम्ही आज इथे तहसीलदार साहेब आणि पी आय साहेबाले आज आम्ही निवेदन देण्यासाठी सर्व समस्त मुस्लिम समाजाचे नवयुवक आणि मुस्लिम समाज इथे जमा झालेला आहे. आम्हाला फक्त एकाच शासनाला सांगायचं आहे की ज्या नराधमाने गौमातेसोबत जे कृत्य केलेलं आहे, जे घृणास्पद कृत्य केलेलं आहे, त्याचा मुस्लिम समाज किंवा इस्लाममध्ये अशा लोकांना कुठेही थारा नाही आहे. आमच्या समाजामध्ये, आमच्या धर्मामध्ये, आमच्या कुराणमध्ये हे लिहिलेलं आहे की अशा लोकांना कधीही कोणत्याही प्रकारचं समर्थन करू नये. आज आमच्या हिंदू बांधवांच्या भावना दुखावलेल्या आहे. आम्ही त्या भावना त्यांच्यासोबत आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे आणि आम्ही त्या नराधमाचा निषेध करतो आणि शासनाला ही विनंती करतो की ज्या त्यांच्या कायद्याच्या चौकटीमध्ये त्याला शिक्षा देता येईल त्या शिक्षा त्यांनी त्याला द्यावी, अशी शिक्षा द्यावी येणाऱ्या काळामध्ये असं कृत्य करताना कोणीही नराधमाची हिंमत नाही व्हायला पाहिजे. ते कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही जातीचा असो, आम्ही आज ही हिंदू समाजासमाजाची भावना दुखावलेली आहे, आम्ही त्यांच्यासोबत आहे आणि आम्ही सर्व मिळून, सर्व नौजवान आणि सर्व मुस्लिम समाज मिळून त्याचा निषेध करतो, कडकडीत निषेध करतो.
एक एकतीस नाही झालं.
हिंदू संघटनांची अशी मागणी आहे की त्या नराधमाचे घर तोडण्यात यावे, यासाठी प्रवर्तन चौकात ठिय्या आंदोलन सुरू आहे.
आम्ही आता हे निवेदन दिल्यावर त्यांच्याकडेही जाणार आहे आणि त्यांनाही विनंती करणार आहे की ज्या कायद्याच्या चौकटीमध्ये, संविधानामध्ये अशा लोकांना शिक्षा व्हायला पाहिजे ते शिक्षा व्हायला पाहिजे. घर तोडावं लागेल किंवा बुलडोजर चालावं लागेल ह्या विषयावर मी काहीच बोलू शकत नाही, कारण शासनाचे शासनाचे नियमामध्ये जे बशीन पोलीस प्रशासन असो, शासन असो आणि बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान, ज्या संविधानाप्रमाणे त्याला शिक्षा व्हायला पाहिजे ते शिक्षा त्याला व्हायलाच पाहिजे, याचं आम्ही समर्थन करतो. किंवा बुलडोजरनं तुटायला पाहिजे की त्याचा घर तोडायला पाहिजे त्याच्यावर मी काहीच बोलू शकत नाही, कारण ते शासनाचा विषय आहे, त्याच्यावर आपण बोलणं टाळू शकतो. मी हे मला एवढं बोलायचं.
ज्या गावामध्ये घटना झाली त्या ठिकाणी आज काही हिंदू बांधवांनी आंदोलन करण्या करण्यासाठी पोलिसांना निवेदन दिलेलं आहे.
माझा फक्त एकच म्हणणं आहे की आज जे हिंदू बांधव हिंदू बांधवांची जी भावना दुखावलेली आहे ते शंभर टक्के ते त्यांच्या जागेवर बरोबर आहे, त्यांच्या ते भावनेचा विषय, धार्मिक विषय आहे. पण मी तरीही त्यांना हात जोडून विनंती करेल की ते शासनाकडे त्यांनी दाद द्यावी आणि शासनाप्रमाणे हे देश संविधानात चालणारा देश आहे, यासाठी हे लोकतंत्राला हे लोकतंत्र कसं कसं चालणार आहे तुम्हाला आपल्या सर्वांना माहिती आहे की हे लोकतंत्राला कोणी वाचू शकतो तर ते हे संविधान. तर संविधानप्रमाणे माझ्या हिंदू बांधवांनी कधी त्यातल्या जे शिक्षा मागायची ते शिक्षा मागायला पाहिजे आणि त्यांना शंभर टक्के हे बाबासाहेबांचे लिहिलेलं संविधान आहे त्यांना शंभर टक्के न्याय देईन अशी माझ्या मनामध्ये इच्छा आहे. आणि मी हे सांगू इच्छितो माझ्या हिंदू बांधवांना हात जोडून विनंती आहे की कृपया करून शासनाने जेही जे, जे शासनाच्या रूलमध्ये ते बसीन त्याला ते शिक्षा व्हावी अशी त्यांच्याकडून मी विनंती करतो आणि त्यांनीही शासनाकडून ही अपेक्षा ठेवायला पाहिजे.
एक नंबर यार.
मुस्लिम समाजातील युवकांनी आपल्या आंदोलनस्थळी भेट देऊन निवेदन दिले, काय बोला?
आ, माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा हरामखोर वृत्तीचा निषेध तर अख्ख्या महाराष्ट्राभर होतो आहे. त्यासोबतच आज muktainagar येथील मुस्लिम समाजाने या अ, पाठिंब्याला अ, अ, आंदोलनाला पाठिंबा दिला. तो पाठिंबा आम्ही यांच्यासोबत घेतलाच आहे. पण आज मुस्लिम समाजाचाही अशा घटनेला निषेध आहे. तर आम्ही ज्या अ, ज्या हेतूने या आंदोलनासाठी बसलो आहे त्या हेतूसाठी मुस्लिम समाजाने अजून एक पत्र पोलीस प्रशासनाला द्यावं की अशा हरामखोर वृत्तीचं लवकरात लवकर घर बुलडोजर लावून पाडण्यात यावं और अशी अवलाद ह्या तुमच्या माझ्या सामाजिक लोकांमध्ये राहू दिलं नको पाहिजे, एवढीच विनंती आहे तुमच्या माध्यमातून.